नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, A Dialogue with Our Mind, मनापासून थोडं काही या चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण समजून घेऊया भगवद्गीतेच्या चौथ्या अध्यायाचा म्हणजेच ज्ञानसंन्यास योगाचा 31वा श्लोक. यज्ञशिष्टामृतभुजः यान्ति ब्रह्म सनातनम् नायं लोकोऽस्त्ययज्ञस्य कुतोऽन्यः कुरु सत्तम. या यज्ञाचं अवशिष्ट जे अमृतरूपी फळ ते भोगणारे ब्रह्मपदाला जातात. अरे अर्जुना, जे मनुष्य जन्माला येऊन कोणताच यज्ञ करत नाहीत त्यांना ऐहिक सुख प्राप्त होत नाही, मग परलोक सुख कसं बरं मिळेल? आतापर्यंत सांगितलेल्या वेगवेगळ्या प्रकारचे यज्ञ करणारे साधक त्या शुद्ध आणि ज्ञानरूपी यज्ञात शिल्लक राहिलेलं ब्रह्मरूप अमृततुल्य असं ज्ञान अहं ब्रह्मास्मी असं म्हणून सेवन करतात. ते त्या ज्ञानरूप शेषामृतानं संतोष पावतात. ते जन्ममरणाच्या फेऱ्यातून सुटतात आणि अशा प्रकारे ब्रह्मपदाला पोहोचतात. Sant Dnyaneshwar महाराज म्हणतात, येरा विरक्ती माळ न घालीची, जया संयमाग्नीची सेवा न घडेची, जे योग यागू न करीतीची, जन्मले साते. म्हणजे ज्यांना आत्मसंयमरूप अग्नीची सेवा घडत नाही, योग आणि यज्ञ ज्यांच्या हातून घडत नाही, त्यांचं विरक्तीशी कधीही लग्न होऊ शकत नाही. ज्यांचं ऐहिकच धड नाही त्यांच्या पारलौकिक सुखाबद्दल बोलायचीच गरज नाही. मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. यज्ञशिष्टामृतभुजः यान्ति ब्रह्म सनातनम् नायं लोकोऽस्त्ययज्ञस्य कुतोऽन्यः कुरु सत्तम.
मित्रांनो आणि मैत्रिणींनो, पुढच्या श्लोकांचं असंच सखोल निरूपण ऐकण्यासाठी A Dialogue with Our Mind, मनापासून थोडं काही या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आणि हो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा आणि शेअर करून थोडं पुण्यही कमवा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया, भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढं काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.